ज्या काही त्यांच्या पद्धती होत्या त्याच्यामुळे निश्चितपणे काही ना काही परिणाम हा मतदारावर झाला आणि त्याचाच फटका आपल्याला पडला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य जे असतं ते चिरकाळ जिवंत राहतं, असत्य जे असतं त्याचा मृत्यू लवकर होतो. त्याचं जीवन काही फार मोठं नसतं. असत्याच्या आधारावर एक निवडणूक जिंकता येते, पण दुसरी निवडणूक त्याच्या भरोशावर जिंकता येत नाही. त्याच्यामुळे आता यांच्या असत्याचं जीवन संपलेलं आहे. अर्थात त्यांना एक चटक देखील लागली आहे खोटं बोलायची. म्हणजे घरी आपल्या नवरा बायकोशी जरी हे खरं बोलत असतील का, मला आता थोडी शंका वाटते. सकाळपासनं रात्रीपर्यंत खोटंच बोलतात, त्यामुळे नवीन काहीतरी खोटं बोलतील. त्याला काय पाहिजे तो मुकाबला यावेळी करू. यावेळी गाफील राहायचं नाही आहे.